नमस्कार, आज मी तुम्हाला हुलग्यापासून तयार होणारं माडगं दाखवणार आहे. आमच्या सासूबाईंकडून हे मी माडगं शिकलेलं आहे. आमचे सासू सासरे असताना नेहमी आमचे सासूबाई सांगायची की थंडी ताप आणि सर्दी ह्यासाठी हे माडगं खूप उपयोगी आहे. तर आपण नेहमी हुलग्याची उसळ खातो, हुलग्याची आमटी खातो. हुलग्याचा प्रकार हा फक्त दोन भाज्यांसाठीच आहे. बाकीच्या भाज्या मला काही माहिती नाही कसे करतात ते, पण माडगं हे मी ऐकून आहे हुलग्यापासून तयार होतात ते. तर आपण मुलंही हुलग्याचे जरी उसळ किंवा आमटी खाल्ली किंवा मोड येऊन आल्यानंतर आपण जे उकड करतो हुलग्याची, ती भातावर पण मुलांना खाऊन खाण्यासाठी आपण देतो. पण हे माडगं आपण खास मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी पण तयार करू शकतो. तर आपण हुलग्याचं माडगं कसं तयार करायचं ते मी तुम्हाला दाखवते. माडग्याचं साहित्य मी तुम्हाला दाखवते. हे मी नीट करून हुलगे घेतलेत. एक बाऊल, बाऊल म्हणजे एक वाटी, आणि हा गूळ, चवीपुरतं मीठ, पाणी. आपण हे भाजून पीठ करून घेऊया प पहिल्यांदा. जास्त मोठ्या गॅसवर नाही भाजायचं हे, चांगलं खमंग भाजून घ्यायचं. ह्याला मीडियम गॅसवर चांगलं मी पाच मिनटं भाजून घेतले. ह्याचा कलर पण बदलला आहे. आता पाच मिनटं आपलं झाले, बंद करूया. छान खमंग भाजले गेले. हे आपण आता बंद करून थंड करून देऊया. ह्याला काढून घेते मी. हे मग असे आपण हुलगे भाजलेले चांगले थंड झालेत. हे आपण आता मिक्सरमधून पीठ करून घेऊया. जास्त पीठ नाही करायचं, मीडियम मीडियम म्हणजे रवा रवा थोडंसं. हे बी जास्त बारीक पीठ नाही केलेलं, आपलं जसं बारीक रवा असतो तसं आहे हे. हे आता आपण काढून घेऊया.
हे पीठ एक महिनाभर राहतं. मी सगळ्या पिठाचं दाखवणार नाही, जेवढं आपल्याला लागेल तेवढंच मी हे पीठ घेणार आहे आणि तुम्हाला madga दाखवणार आहे. तर हे मी चार चार वाटी दाखवते मी. तुम्हाला घट्ट पातळ कसं पाहिजे तसं करू शकता. मी चार वाट्याचं दाखवणार आहे आणि ह्यातले एक वाटी बाजूला पाणी ठेवणार आहे. ते पाण्याला आपण उकळी येऊन देऊया. मगाशी तुम्हाला मी चार वाटी पाणी दाखवलं होतं. एक वाटी मी बाहेर काढणार आहे पाणी. जर समजा कमी जास्त लागलं तर आपण वरून परत टाकायचं, म्हणून हे मी गरम पाणी काढले बाजूला. हे आता तीन वाटी पाणी आहे आणि एक अर्धा बाऊलमध्ये मी ते पीठ मिक्स करून घेणार आहे. गरम पाण्यामध्ये मिक्स नाही करायचं, नाही तर गुठळ्या होतात त्याच्या. तुम्हाला किती पीठ घ्यायचं त्याच्यावर पाणी घ्यायचं तुम्ही. हे मी पाच चमचे दाखवणार आहे. हे थंड पाणी, त्याच्यामध्ये हे मी पाच चमचे घेते, पाच. हे थोडंसं असं ह्याच्या गुटुळ्या मोडायच्या. पाण्याला थोडीशी उकळी आली आपल्या, आणि आपण जसं पिठलं गरगटतो तसं गरगटायचं. हे थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये टाकलं तरी चालेल. घट्ट झालं आहे आता, त्याच्यामध्ये काही गुटुळ्या होणार नाही. हे आता आपण थोडंसं पहिल्यांदा मीठ टाकूया, चवीपुरतं मीठ टाकूया आणि हे गरगटूया आपण त्याच्यामध्ये. पाण्याला उकळी येत चालली. ह्याच्यामध्ये एक बाऊल मी पाजून पाणी बाजूला काढून ठेवले गरम. जर आपल्याला जर पातळ पाहिजे असेल तर पाणी ओतायचं नाही. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला किती गोड पाहिजे तसा गूळ घालायचा. मी मगाशी तुम्हाला दाखवला होता एवढा गूळ, त्याच्यामधले मी एवढी छोटीशी हे ठेवले. तुम्हाला थोडंसं गोड पाहिजे असेल तर अजून पण गूळ घालू शकता तुम्ही. ह्याला थोडंसं शिजायला वेळ लागतो. मगाशी मी थोडीशी टेस्ट बघितली ह्याची, गोडीला कमी आहे म्हणून मी राहिलेला पण गूळ टाकणार आहे त्याच्यामध्ये. हे थोडंसं आपण उकळी येऊन देऊया. ह्याला वेळ लागतो शिजायला म्हणून थोडंसं झाकण ठेवते मी ह्याला.
आणि बारीक गॅस करायचा. ह्याला दहा मिनटं होऊन गेलेत. हे एवढं मी पातळ ठेवलं आहे, तीन वाट्यांचंच आहे आणि पाच चमचे. तुम्हाला जर घट्ट पाहिजे असेल तर थोडंसं आणि पीठ टाकलं तरी चालतं, पण वरून नाही आता टाकायचं पीठ, अगोदरच ती तयारी करायची. आता हे शिजलं आहे, आता परत वर पीठ टाकता येत नाही. जर घट्ट पाहिजे असेल तर थोडंसं आटून देऊ शकता तुम्ही. हे मी आता गॅस बंद करते. एवढं पातळ छान लागतं. हे आपलं हुलग्याचं madga तयार. हे गरमच घ्यायचं असतं, खूप छान लागतं, करून बघा तुम्ही.